जिम ट्रेनर तरुण तरुणीने एका तरुणाची हत्या केली. ही घटना घडली आहे चऱ्होली येथे. पिंपरी चिंचवडमध्ये तरुण यांनी तरुणाने एकाचा खून केल्यानं खळबळ उडाली आहे. गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे असं खून करण्यात आलेल्या पस्तीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. मयत तरुण वारंवार तरुणीला त्रास द्यायचा, यातून ही घटना घडल्याचं आतापर्यंतच्या तपासात समोर आले आहे. आरोपी तरुणी आणि तरुण हे जिम ट्रेनर असून मयत तरुणाची जिममध्येच त्यांच्याशी ओळख झाली होती. यश पाटोळे आणि प्रांजल तावरे असं आरोपी जिम ट्रेनरची नावे असून या दोघांचं पार्टनरशिपमध्ये प्रोटीन पझल शॉप आहे. याच शॉपमध्ये आज दुपारी गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे हा आला. त्याने प्रांजलला शिवीगाळ केली. वारंवार होणारी शिवीगाळ आणि पैशांची मागणी या त्रासाला प्रांजल कंटाळली होती. दुपारी अडीचच्या सुमारास पुन्हा तोच प्रकार घडला. त्यानंतर तिने आणि यशने मिळून लोखंडी रॉड आणि पहाराने मारहाण केली. यात गोपीनाथ गंभीर जखमी झाला. त्यानंतर जखमी गोपीनाथला रुग्णालयात दाखल केले असता त्याला मृत घोषित करण्यात आले. त्यानंतर प्रांजल आणि यश दिघी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हजर झाले आणि घडला प्रकार पोलिसांना सांगितला. या प्रकरणी दिघी पोलिसांनी प्रांजल आणि यश या दोघांवर खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.